तालुक्यात सतत पाऊस सुरू असल्याने शेतात जलमय परिस्थिती निर्माण झाली असून पाणी साचल्याने सोयाबीन पिके पिवळे पडली असल्याने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष राज्यमंत्री ॲडव्होकेट निलेश हेलोंडे यांना शिवसेना ठाकरे गटाचे प्रकाश मारोटकर यांचे नेतृत्वात शेतकऱ्यांनी निवेदन सादर केले. नांदगाव तालुक्यात सोयाबीन पिकांचा मोठा पेरा असून सदर पीक उभे करण्यासाठी शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च केला. प्रसंगी बँकेचे आणि खाजगी सावकारांचे कर्ज काढून तसेच घरातील दागिने गहाण ठेवून पिकांसाठी खर्च केला. पिकांची परिस्थिती ही चांगली होती, परंतु मुसळधार व सततचा पाऊस यामुळे शेतात तलाव सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याने सोयाबीन पिवळे पडले आहे. त्यामुळे उत्पादनात घट होणार असून लागवडीचा खर्च निघेल की नाही अशा विवंचनेत शेतकरी सापडला असून शासनाने शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार मदत दिवाळीपूर्वी देण्यात यावी अशी मागणी सरकारचे प्रतिनिधी नांदगाव तालुक्याच्या पीक नुकसानीचा आढावा घेण्याकरिता दौऱ्यावर आलेले राज्यमंत्री दर्जा असलेले कैलासवासी वसंतराव नाईक शेतकरी मिशनचे अध्यक्ष निलेश हेलोंडे यांना साकडे घालून शेतकऱ्यांनी निवेदन सादर केले. यावेळी निलेश हेलोंडे यांनी उपस्थित असलेल्या तहसीलदार अश्विनी जाधव, तालुका कृषी अधिकारी विकास पाटील, बीडीओ अश्विनी शेलार यांना शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन पंचनामे करण्याचे आदेश दिले. यावेळी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर, गुणवंत चांदूरकर, लोकेश उडबगले, रितेश जाधव, अमोल पकडे, श्याम सुने, दीपक पकडे, राहुल चांदणे इत्यादी शेतकरी उपस्थित होते.